9 वाजता नड्डा साहेबांच्या पीएचा फोन आला आणि तो आमचा त्याचं नाव बरंच आहे, तर त्याचा फोन आला आणि म्हणला की साहब को बात करनी आपसे. तर मला असं वाटलं की आदल्या दिवशी नड्डा साहेबांच्या ऑफिसमधून एक मेसेज सगळ्या खासदारांना आला होता की उद्या शपथविधी झाल्यानंतर सगळ्यांनी माझ्या घरी स्नेहभोजनाला या. म्हणून मला असं वाटलं की जेवढ्या जमेल तेवढ्या लोकांशी बहुतेक साहेब बोलतायत. तर त्यांनी मला फोन केला, मुरलीजी कहाँ हो, पुणे में हो या दिल्ली में हो? नहीं म्हणलं साहब दिल्ली में हो. तो एक काम करो, असं थोडा पॉज घेतला. मी म्हणलं आता काय मला काय कळेल, म्हणलं एक शब्द पॉज घेतला, म्हणलं काहीतरी गडबड दिसते. तो एक काम करो, 11 बजे PM house आ जाओ, आपको शाम को शपथ लेनी है. मला काही सुधारणा, मी नक्की बघतो की तेच आहे, आवाज तोच आहे का तेच बोलतात, मला काही माहित नाही, कारण अपेक्षितच नाही, कारण पहिली वेळ आहे, मी पहिल्यांदा निवडून आपण गेलो आणि पहिल्याच टर्ममध्ये असं काही होत नाही, 100% होत नाही. पण ते मला असं वाटतं की ते सगळं एकूण स्वप्नवत होतं, विश्वासही बसत नव्हता, पण दुसऱ्या बाजूला दडपणही येत होतं की आता मात्र हे काहीतरी वेगळंच चाललंय. आणि मग PM हाऊसला गेलो, तिथं सगळ्यांना एकत्र बोलवलं, मोदीजी आले, आम्हाला सगळ्या जे काही शपथ घेण्याच्या सगळ्या मंत्र्यांना एकत्र बोलवलं, त्यांच्या पद्धतीने त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, काही सूचना केल्या. तेवढ्या मधल्या वेळात घरच्यांना फोन केला की जमलं जे काही विमान मिळत असेल तर सापडत असेल तर या. आता थोडासा मग त्यांना 9:30ला कळल्यानंतर एक तासाभरात आवरून ते 10:45ला एअरपोर्टला पोहोचले. 11:15चं फ्लाईट त्यांना होतं, ते मिळालं होतं आणि म्हणून ते शपथविधीला आई आणि मुली बायको पोहोचल्या ते. पण हा इतकं सगळं अचानक होतं, याचं सगळं सांगायचं की काही विश्वास मला त्या सगळ्या मधल्या 2-4 तासात मलाच विश्वास बसत नव्हता हे काय चाललं. PM हाऊसला डायरेक्ट एंट्री काय आणि काय काय असं एकदम. आणि गेल्यानंतर मोदीजी म्हणले क्या पुणेकर कैसे हो, म्हणल्यानंतर म्हणलं की एकदम अजून बरं वाटलं की आज यांच्या टीममध्ये आपण काम करणार आहोत आणि संधी मिळतीये, खूप बरं वाटलं. शपथविधी घेताना सुद्धा ते एक दडपण होतं आणि शेवटून तिसरा नंबर होता, त्यामुळे ते एक दडपण होतं आणि कधीतरी संपवा आता, तर पाठ करून करून चुकायला लागलो बहुतेक, हातात होतं माझ्या शपथ घ्यायची. आता ते पाठ तरी किती वेळा म्हणलं, पाठ एखादी सही आपण सारख्या मारत बसलो की चुकते शेवटी शेवटी, तसं ते पाठ करता करता शब्द चुकायला लागले का काय असा संशय यायला लागला, म्हणलं ते खिशातच ठेवून दिले. आणि तो एक वेगळा आयुष्यातला क्षण होता की या सगळ्या प्रवासामध्ये खूप माझ्या नेत्यांनी, माझ्या पक्षाने मला संधी दिली. आणि विशेष मी पुणेकरांना धन्यवाद देईन. पुणेकरांचा हा सन्मान यासाठी म्हणेन की विठ्ठलराव गाडगिळानंतर पुण्यातून लोकसभेचा खासदार निवडून गेलेला मंत्री हे 40 वर्षानंतर घडतंय. म्हणून मला असं वाटतं प्रत्येक पुणेकराचा सन्मान आहे, प्रत्येक पुणेकराला हा मान आहे की ते आता मंत्री झाले. आणि म्हणून स्वाभाविकपणे पुणेकरांच्या आता अपेक्षाही वाढल्यात, कामही खूप करायचंय. दोन खाती जेव्हा मिळाली तेव्हा सिव्हिल एव्हिएशन आणि सहकार खातं. पण सहकार खातं म्हटल्यानंतर परत पोटात गोळा आला की आता बिग बॉस बरोबर काम करायचंय. म्हणजे खरं तर ज्यांना भेटण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते आमच्या नेत्याला भेटण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो, कधी भेट व्हावी, ओळख व्हावी, नावाने हाक मारावी आपल्याला कधीतरी, अशी धडपड असते कार्यकर्त्याची. स्वाभाविक 30 वर्षाचा आमचा सगळा त्यात स्वाभाविक असं वाटतं ना की काहीतरी व्हावं. तर आज त्यांच्यावर काम करायचंय. दोन बैठका झाल्या, त्यामुळे खरं तर हे सगळं करत असताना आता जबाबदारीची जाणीव, माझ्या पुणेकरांनी मला इतकी मोठी संधी दिली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.